नाशिकमध्ये बिबट्याचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला. बिबट्याचे थरारक सीसीटीव्ही व्हिडिओ जय महाराष्ट्रच्या हाती. शुक्रवारी चार तास बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. महात्मा नगर भागात हा धुमाकूळ घातला होता. बिबट्यानं नऊ जणांना तिथे जखमी केलं होतं. कल्याण नगर महामार्गावर बिबट्याची दहशत. दबा धरून बसलेल्या बिबट्यानी वाहनावर झडप मारली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एक गंभीर जखमी. बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. कल्याण नगर महामार्गावरची ही दृश्य आहेत बिबट्याची. या महामार्गावर सुद्धा बिबट्याची दहशत बघायला मिळते. राज्यातील अनेक भागात बिबट्यांनी शिकारीसाठी मानवी वस्तीत शिरकाव केल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. आता बिबट्यांचा वावर शहरी भागातही वाढल्यानं वनविभागासमोर मोठं आव्हान उभं ठाकलं आहे. यातच पुण्यात बिबट्याच्या भीतीनं शेवाळवाडी मांजरी परिसरही धास्तावलाय, कारण या भागात दिवसाढवळ्या बिबट्याचं दर्शन झालं. गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याच्या दहशतीनं जिल्ह्यात घबराटीचं वातावरण आहे. तर दुसरीकडे अकोला जिल्ह्यातल्या तामसी शेत शिवारात बिबट्या आढळल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अकोला वनविभाग अंतर्गत येणाऱ्या ग्राम तामसी शेत शिवारातील वघाळी नाल्याजवळ सायंकाळच्या सुमारास बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण गोटूर आणि अमोल दरेकर दोघंही आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी आपण किरण गोटूरकडे जाऊयात. किरण, काय स्थिती आहे? प्रचंड भीतीचं वातावरण तयार झालंय बिबट्यामुळे.
सौरभ, मागच्या काही वर्षांपासून विशेष करून नाशिक जिल्ह्यामध्ये मानवी वस्तीकडे बिबट्यांचा वावर हे वाढलेला आहे. अगदी दोन तीन महिन्याचं जरी उदाहरण दिलं तरी अनेक लोकांवरती बिबट्याने जे हल्ला केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. काल सुद्धा नाशिकच्या महात्मा नगर या भागामध्ये अगदी दुपारी भर वस्तीत बिबट्या शिरल्याने एकच धावपळ उडालेली होती आणि या बिबट्याला पकडण्यासाठी जवळपास तीन ते चार तास रेस्क्यू ऑपरेशन हे राबवण्यात आलं. पण या सगळ्या या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये बिबट्याने स्थानिक जे नागरिक आहेत जवळपास सहा लोकांवरती बिबट्याने हल्ला केला आणि त्यानंतर दोन वनरक्षकांवरती सुद्धा बिबट्याने हल्ला केल्यानंतर या संपूर्ण घटनेमध्ये आठ लोक हे गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यानंतर तीन ते चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला पकडण्यात वन विभागाला या खरं तर यश आलेलं आहे. आज सुद्धा या संपूर्ण भागामध्ये भीतीचं वातावरण आहे. काल रात्री आणखी एक बिबट्या दिसल्याची माहिती स्थानिकांनी दिलेली आहे. त्यामुळे जे नागरिक वस्तीकडे बिबट्यांचा आता वावर वाढत आहे ते थांबवण्यासाठी वन विभागाने प्रयत्न करावे अशा पद्धतीची मागणी स्थानिकांची आहे. त्यामुळे आगामी काळात आता वन विभाग जे हे बिबटे मानवी वस्तीकडे येत आहेत ते रोखण्यासाठी काय जे उपाययोजना करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर यानंतर आपले प्रतिनिधी अमोल दरेकर सुद्धा आपल्या सोबत आहेत शिरूरवरून. अमोल, नेमकी काय स्थिती आहे आता? दिव आता रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनांवर सुद्धा बिबट्या झडप घालण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच सौरभ, आपण पाहतोय की जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या परिसरात बिबट्यांची जी वाढती संख्या ही खरं तर आता वन विभागाची डोकेदुखी होऊ लागलेली आहे. आणि त्यातच ओतूर या ठिकाणी काल झालेल्या दुचाकीवरील हल्ल्याच्या शेतकऱ्यानंतर आज पुन्हा चारचाकी आणि दुचाकीवरून जाणाऱ्या लोकांवरती त्याच त्याच ठिकाणावर पुन्हा एकदा बिबट्याने या ठिकाणी हल्ला केला. ते थोडक्यात जरी बचावले असले तरी वन विभागाच्या पुढे या बिबट्यांना जेरबंद करणं आता हा खरं तर आता जिकरीचा विषय आणि या माध्यमातून आपण कुठेतरी पाठपुरावा करत असताना या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधला असता यावरती वन विभाग काय काम करते हे आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माणिकडोह जे बिबट निवारण केंद्र जे आहे त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या वतीनं साडेबारा हेक्टर क्षेत्र आता वन विभागाने ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी जवळपास एकशे चोवीस बिबटे या ठिकाणी ठेवले जातील आणि त्यांचं खरं तर त्या ठिकाणी बिबट निवारण केंद्रामध्ये पाहणी केली जाईल. त्याचप्रमाणे शिरूर परिसरातील पिंपरखेड परिसर असेल किंवा नावरे परिसर असेल त्या परिसरामध्ये आता ड्रोनच्या माध्यमातून बिबट निवारण केंद्रासाठी योग्य ती जागा निवडण्याचं काम आता वन विभाग करताना पाहायला मिळतं. आणि या बिबट्यांच्या हल्ल्यापासून आता धास्तावलेले पालक आता विद्यार्थ्यांना शाळेत कुठेतरी पाठवत नाही, त्या अनुषंगाने वन विभागाने आता शाळेच्या भोवती कंपाऊंड जी जाळीच्या स्वरूपातलं जे कंपाऊंड आहे ते टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे शेतीत जाणाऱ्या मजुरांसाठी आता वन विभागानं या ठिकाणी मानेला जो पट्टा आहे तो फॅब्रिक पद्धतीचा आणि टोकदार असा पट्टा या ठिकाणी शेतकऱ्यांना अवेलेबल करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जनजागृतीच्या माध्यमातून बिबट्याबद्दलची जनजागृती वन विभागाच्या वतीनं या ठिकाणी फलकाद्वारे असेल किंवा कवनाद्वारे असेल ती या ठिकाणी करताना पाहायला मिळते. सौरभ.
बरोबर, ठीक आहे. धन्यवाद अमोल आणि किरण, तुम्ही जी माहिती दिली त्यासाठी.